उमेदवार प्रशांत वाघोदे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. बुलढाणा विधानसभेच्या होऊ घातलेल्या विधानसभेसाठी वंचित आघाडीचे उमेदवार प्रशांत वाघोदे यांच्या प्रचारार्थ वंचित आघाडीची सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकरांची मोताळ्यात काल प्रचंड जाहीर सभा संपन्न झाली. प्राप्त माहितीनुसार बुलढाणा विधानसभेत 13 उमेदवार रिंगणात आहेत. विद्यमान आमदार संजय गायकवाड यांनी मूळ शिवसेना सोडून शिंदे गटात प्रवेश घेऊन उमेदवारी मिळवली आहे. तर पूर्व आश्रमीच्या काँग्रेसच्या असलेल्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश मिळवून शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळवली आहे. तर वंचित आघाडीचे प्रशांत वाघोदे हेही मैदानात आल्याने चुरस अधिकच वाढलेली दिसते आहे. उमेदवारांनी निवडणुकीच्या तोंडावर तळ्यात मळ्यात केल्याने लोकांमध्ये संभ्रम अवस्था असल्याचे बोलले जात आहे. या दोघांच्या तुलनेत स्वच्छ प्रतिमेचे वंचितचे उमेदवार प्रशांत वाघोदे यांच्याबद्दल त्यांनी केलेले विविध प्रकारची आंदोलने, त्यांचा संघर्ष जात, धर्म, पंथ, पक्ष यापुढे जाऊन केल्याने प्रशांत वाघोदे यांच्याबद्दल मोठा आदर मतदारात दिसून येत आहे. प्रशांत वाघोदे हे राजगृहाचे निष्ठावान शिपाई असल्याने चारित्र्य संपन्न व स्वच्छ प्रतिमेचा असलेला वंचित आघाडीचा बुलढाणा जिल्ह्याचा चेहरा मानला जातो. काल झालेल्या प्रचंड जाहीर सभेमुळे उमेदवार प्रशांत वाघोदे यांचे पारडे जड असल्याचे चर्चा जोर धरत आहे. जिल्ह्यामध्ये प्रशांत वाघोदे यांना मानणारा वर्ग विविध जाती धर्मात प्रचंड प्रमाणात विखुरलेला असून त्यांचे संघटन कौशल्य व जनसंपर्क अतिशय दांडगा आहे. गेल्या 15 ते 20 वर्षापासून निस्वार्थ संघर्ष करणारे प्रशांत वाघोदे बुलढाणा जिल्ह्यात लढाऊ नेता अशी त्यांची प्रतिमा आहे. आज 19 तारीख असून उद्या मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर प्रशासन कामाला लागलेले आहे. दोन्ही तुल्यबळ असलेले उमेदवारांनी निवडणुकीच्या तोंडावर तळ्यात मळ्यात केल्यामुळं मतदार वर्ग कमालीचा नाराज झाल्याने याचा फायदा प्रशांत वाघोदे यांना होईल अशा प्रकारची दबक्या आवाजात चर्चा सध्या जोर धरत आहे. Maharashtra Police News 24साठी बुलढाण्याहून मी राम बेडकर.